Smart Ahmednagar News.
धागा धागा अखंड विणू या विणकर सारे एक होऊया. संक्रांतीचा गोड सण याचा औचित्य साधून विणकर सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या प्रयत्नातून दिनांक 14/1/2025 पुष्प नक्षत्र या शुभ मुहूर्तावर आई चौंडेश्वरी देवी मातेच्या फोटोचे पूजन करून विणकर सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या सभासद नोंदणीला सुरुवात केली व सामान्य विणकर बांधवांचा चांगला प्रतिसाद मिळाला व आज शुभ मुहूर्तावर 51 सभासदांनी आपली नावे नोंद केली. तसेच रोज ठीक सकाळी 10:15 ते 1 वाजेपर्यंत विणकर ऑफिसवर सभासद नोंद करण्यात येणार आहे. तरी विणकर लाभार्थी यांनी घरकुलाचा लाभ घ्यावा. तसेच घरकुलाची माहिती विणकर ऑफिसवर दिली जाईल. साईट कुठे आहे, किती स्क्वेअर फुटाचा फ्लॅट आहे, हे सर्व माहिती उपलब्ध आहे. आज सुरुवातीला सर्व संचालकांनी प्रत्येकी 1100 रुपये भरून आपली नोंद केली आहे. यावेळी उपस्थित प्रदेशाध्यक्ष सुनील मेटे, जिल्हाध्यक्ष राहुल लाटणे, श्रीनिवास फुलपाटी, चंद्रकांत अतिगिडत, दीपक पेटकर, अरुण जाधव, ज्योती लाटणे, दत्ता मांजरे, सुनील कांबळे, अशोक मगदूम, अरविंद चौगुले आदी सर्व पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. विणकर सेवा संघ महाराष्ट्र राज्य इंदापूर प्रतिनिधी राजू पाळेकर.